आमदार महेंद्र थोरवे यांचा झंझावात कायम. कळंब, वर्णे, वर्णे आदिवासी वाडी, तुकसई व चिंबोड ठाकूरवाडी येथील अनेक कार्यकर्त्यांचा शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश. रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बाळासाहेब भवन, कर्जत येथे पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्व व कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत कळंब, वर्णे, वर्णे आदिवासी वाडी, तुकसई व चिंबोड ठाकूरवाडी येथील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. यात प्रामुख्याने कळंब येथील उबाठा गटाचे कार्यकर्ते तथा तंटामुक्ती अध्यक्ष जनार्दन बदे, राष्ट्रवादीचे माजी ग्रामपंचायत सदस्य सुभाष वाघ, वर्णे येथील भारतीय जनता पार्टीचे तालुका उपाध्यक्ष नंदकुमार देशमुख व पळसदरी गाव भारतीय जनता पार्टीचे शक्तीप्रमुख दशरथ दरेकर यांचा समावेश आहे. या पक्षप्रवेश सोहळ्यास शिवसेना जिल्हाप्रमुख संतोषशेठ भोईर, तालुका प्रमुख संभाजी जगताप, उपतालुका प्रमुख प्रदीप सुर्वे, तसेच कर्जत खालापूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.